रामनाथगिरी मठात भंडारा उत्सव उत्साहात. ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जन्मोत्सवी रिंगण सोहळा. हजारो वारकरी भाविकांच्या उपस्थितीत सोहळ्याला भक्तिमय स्वरूप.
गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथे रामनाथगिरी मठाचा भंडारा उत्सव आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी 750व्या जन्मोत्सवानिमित्त मानाच्या अश्वांचा रिंगण सोहळा उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रीय धर्माचार्य भगवानगिरी महाराज यांच्या दिव्य सानिध्यात हा ऐतिहासिक सोहळा पार पडला. सोहळ्याची सुरुवात पहाटे रामनाथगिरी समाधीवरील अभिषेक व होम हवनाने झाली. सकाळी 10 वाजता ध्वजारोहण झाल्यानंतर आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते महाप्रसादाला प्रारंभ झाला. पद्मश्री प्रतापसिंह जाधव यांच्या हस्ते अश्वांचे पूजन करण्यात आले. रामकृष्ण हरीच्या गजरात हजारो वारकरी भाविकांच्या उपस्थितीत नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी तहसीलदार ऋषिकेश शेळके, सरपंच प्रियांका यादव, किसनराव कुराडे, जयसिंगराव चव्हाण, संतोष तेली, उपसरपंच भीमा तराळ, पोलीस पाटील परशुराम सरनाईक व अनिल महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. प्रकाश व लता तेलवेकर यांनी मान्यवरांचे स्वागत केले. दुपारी 3 वाजता न्यू इंग्लिश मैदानावर पालखी सोहळा मार्गस्थ झाला. हरिभक्त परायण डॉक्टर संदीपराज महिंद गुरुजी यांच्या हस्ते पालखी पूजनानंतर नूल पंचक्रोशीतील हजारो वारकरी भाविकांच्या उपस्थितीत रिंगण सोहळ्याची रंगत वाढली. भर पावसात वरुण राजाच्या साक्षीने अश्वानी ज्ञानेश्वर, तुकोबा आणि रामनाथगिरी अधिष्ठानाभोवती 5 प्रदक्षिणा मारून हा सोहळा पार पाडला. यावेळी सुरगीश्वर मठाचे गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी व बेलबाग गडहिंग्लजचे महंत सिद्धेश्वर महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांनी सोहळ्याचे ओघवते निरूपण केले. प्रास्ताविक प्राध्यापक महेश कदम यांनी केले, तर आभार आदेश विचारे यांनी मानले. उत्सव समितीचे मेजर सुभाष सावंत, नेताजी शिंदे, निवृत्ती चव्हाण, बाजीराव पाटील, सुनील नांगरे, कुमार देसाई, महेश हंचनाळे, ए.के. जाधव, मनोहर गोईलकर, मनोहर वडर, शामराव वडर, आप्पा काळे, अमरनाथ तेलवेकर, अक्षय तेलवेकर आदी मान्यवरांनी परिश्रम घेतले. या धार्मिक सोहळ्याला हजारो हरिभक्तांनी हजेरी लावून वातावरण भारावून टाकले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.